नमस्कार, मी वैभव चौगुले, Adarsh school and junior college Wakhare येथील इयत्ता सातवीचा विद्यार्थी आज एका अशा डॉक्टरांकडे आलेलो आहे ज्यांनी मधुमेह या रोगापासून नैसर्गिकपणे कशी मुक्तता मिळवावी यासाठी संशोधन केलेले आहे आणि सर्व देशाला मधुमेह मुक्त करण्याचे ध्येय ठेवलेले आहे. चला तर मग त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार.
नमस्ते.
सर्वप्रथम आम्हाला तुमचा परिचय द्यावा.
मी डॉक्टर प्रताप गणपती thombare, मुक्काम पोस्ट वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी एकोणीसशे ब्याऐंशी पासून प्रॅक्टिस करत आहे, गेली त्रेचाळीस वर्ष.
तुमच्या कुटुंबाविषयी काही माहिती सांगा.
कुटुंबामध्ये माझे वडील प्राथमिक शिक्षक होते, आई प्राथमिक शिक्षक आहे. अशा पद्धतीच्या सर्वसामान्य कुटुंबामधून मी शिक्षण घेतलेलं आहे आणि मला दोन मुली आणि दोन मुलं आहेत. दोन्ही मुली माझ्या डॉक्टर आहेत, दोन्ही जावई डॉक्टर आहेत. दोन्ही मुली माझे सुसंस्कृत आहेत आणि व्यवसायामध्ये व्यवस्थित पारंगत आहेत.
तुमचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण कुठे झाले?
माझं प्राथमिक शिक्षण वाटेगावमध्ये झालं आणि माध्यमिक शिक्षण पण वाटेगाव या ठिकाणी झालं.
तुम्हाला डॉक्टर व्हावंसं का वाटलं?
कारण समाजामध्ये दुःखी, पीडित आणि रुग्ण असणाऱ्यांची सेवा करता यावी, त्याबरोबर रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा आहे, हा ध्यास मनामध्ये घेऊन मी डॉक्टर व्हायचं ठरवलं.
तुमचं वैद्यकीय शिक्षण कुठे पूर्ण झाले?
माझं वैद्यकीय शिक्षण आर्यांग्ल वैद्यक महाविद्यालय सातारा या ठिकाणी मी बी एम एस झालो आणि न्यूट्रिशन, एम डी न्यूट्रिशन हे सनराईज युनिव्हर्सिटी राजस्थान या ठिकाणाहून मी न्यूट्रिशनमध्ये एम डी झालेलो आहे.
वैद्यकीय क्षेत्रात नावाजली जाणारी एम डी ही पदवी तुम्ही केव्हा प्राप्त केली?
एम डी पदवी मी दोन हजार चोवीस साली सनराईज युनिव्हर्सिटीमधून प्राप्त केली.
तुम्ही मधुमेह मुक्तीसाठी केलेल्या संशोधनाविषयी माहिती आम्हाला थोडक्यात सांगाल का?
मधुमेह औषधापासून मुक्त होत नाही, परंतु मला स्वतःला दोन हजार सहा सालापासून मधुमेह आहे आणि मधुमेहाची ट्रीटमेंट मी इंडोक्रायनॉलॉजी डॉक्टरांच्याकडून घेत होतो. लॉकडाऊनमध्ये कोविडच्या मधल्या पिरियडमध्ये मला खूप वेळ मिळाला, त्यामध्ये संशोधन करता आलं, अभ्यास करता आला आणि त्या अभ्यासाच्या माध्यमातून डायबिटीस रिव्हर्सल होऊ शकतो हे मी अभ्यास केला याचा आणि याचा अभ्यास करून मी स्वतःचा माझा डायबिटीस रिव्हर्स केलेला आहे. माझी पूर्वी इंडोक्रायनॉलॉजिस्टनी दिलेली ट्रीटमेंटमध्ये औषध उपचार घेऊन सुद्धा माझी शुगर उपाशी अडीचशे आणि जेवल्यानंतर साडेतीनशेपर्यंत राहत होती. परंतु मी माझी संपूर्ण लाईफस्टाईल बदलून माझी सध्या शुगर आहे ते उपाशी शंभर आणि जेवल्यानंतर एकशे तीस चाळीस. पूर्वी माझं एच बी वन सी दहा होतं आणि आत्ता माझं H B one C below six point five आहे. म्हणजे माझा पूर्ण डायबिटीस रिव्हर्स झालेला आहे. जर आपली लाईफस्टाईल बदलली तर आपण आपला डायबिटीस रिव्हर्स करू शकतो.
मधुमेहामधून मुक्त होण्यासाठी काही नैसर्गिक उपाय आहेत का?
महत्त्वाची गोष्ट म्हणजे मधुमेह का होतो? मधुमेह दोन पद्धतीचा आहे. एक टाईप वन आहे, टाईप टू डायबिटीस आहे. टाईप वन डायबिटीस हा यामध्ये इन्शुलिन कमी होतं आणि अशा ह्याच्यामध्ये इन्शुलिन हे द्यावं लागतं. परंतु टाईप टू डायबिटीस आहे, हा टू टाईप डायबिटीस हा काही प्रमाणामध्ये अनुवंशिक आहे, परंतु संपूर्णतः अनुवंशिकता नाही. कारण एकोणीसशे ब्याऐंशी साली मी ज्यावेळेला प्रॅक्टिस चालू केलं त्यावेळेला आमच्या गावामध्ये फक्त वीस ते पंचवीस मधुमेहाचे रुग्ण होते, परंतु आज पाहिलं तर आमच्या गावामध्ये प्रत्येक घरामध्ये एक पेशंट आहे. म्हणजे फक्त आपल्याला अनुवंशिकता म्हणता येत नाही, तर मधुमेह हा मुख्यत्वे करून लाईफस्टाईल डिसीज आहे. जर आपली लाईफस्टाईल आपण बदलली तर लाईफस्टाईल बदलली तर आजही आपला आपण डायबिटीस रिव्हर्स करू शकतो. हा डायबिटीस हा इन्शुलिन रेझिस्टंट डायबिटीस आहे आणि इन्शुलिन रेझिस्टन्सची कारणं काय हे आपण जर बघितलं तर मुख्यत्वे करून इन्शुलिन रेझिस्टन्सची कारणं आहेत ते म्हणजे आपला आहार, विहार, आचार, विचार. आहारामध्ये आपण genetically modified food, pack food, bakery products, junk food, genetically modified chicken अशा पद्धतीचा आहार जर आपण वर्ज्य केला आणि आज आपण आहारामध्ये जर भरधान्य घेतली, फ्रुट्स घेतली, नैसर्गिक पद्धतीचा आहार घेतला तर अशा पद्धतीचा आहार घेऊन योग्य पद्धतीने एक्सरसाइज केला आणि आपली मानसिक शांतता ठेवली, म्हणजेच आहार, विहार, आचार, विचार जर आपण आजही बदलले तर आपल्याला ह्या डायबिटीसपासून मुक्तता आपण मिळवू शकतो.
आजपर्यंत तुम्ही किती रुग्णांना यातून बरे केले?
आजपर्यंत हजारो रुग्णांना आम्ही ट्रीटमेंट दिलेली आहे आणि ज्यांचं इन्शुलिन चालू आहे त्यांचं इन्शुलिन सुद्धा बंद झालेलं आहे आणि बऱ्यापैकी पेशंट हे डायबिटीस रिव्हर्स झालेले आहेत.
नवीन पिढीने मधुमेह, बीपी, ओबेसिटी, थायरॉइड असे सर्व लाईफस्टाईल आजार जे आहेत त्यातून लांब राहण्यासाठी काय करावे?
खूप छान, हा सुंदर प्रश्न विचारला, कारण आजची नवीन पिढी आहे, आमच्या ह्या पिढीला डायबिटीस झाला, ब्लड प्रेशर, कॅन्सर असे भयानक आजार आपण बघतोय. परंतु जर आजची नवीन पिढी आहे, म्हणजे आज तुमचं यंग जनरेशन आहे, त्या यंग जनरेशनमध्ये आपल्याला मधुमेहापासून मुक्ती मिळवणं, ब्लड प्रेशरपासून मुक्ती मिळवणं किंवा हृदयविकारापासून मुक्ती मिळवणं किंवा कॅन्सरसारखे भयानक आजार सुद्धा होऊ नये म्हणून काळजी घेणं सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. आपण वैद्यकशास्त्रात म्हणजे prevention is better than cure. कुठलाही आजार झाल्यानंतर आपण ट्रीटमेंट घेण्यापेक्षा आजार होऊ नये म्हणून काय करायला हवं ही सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. आपण तुमच्या नव्या पिढीला, नव्या पिढीनं सदृढ आहार घेतला, चांगला आहार घेतला, एक्झरसाईज केला, मेडिटेशन केलं, या सगळ्या गोष्टी जर केल्या तर निश्चितपणे तुम्ही व्याधीमुक्त राहू शकता. त्यासाठी तुम्ही लहान मुलांनी जंक फूड घेतलं नाही पाहिजे, आहारामध्ये बॅक फूड घेतलं नाही पाहिजे, जेनेटिकली मॉडिफाईड म्हणजे ज्यामध्ये मॉडिफिकेशन केले आहेत असा आहार घेतला नाही पाहिजे, चांगला आहार घेतला पाहिजे. भरपूर आपल्याला भरडधान्य खायला मिळतात, भरडधान्य घेतली पाहिजे, फ्रुट्स घेतली पाहिजे. नॅचरल सोर्समध्ये आपण असणारा सगळं जे अन्न जर आपण आज घेतलं तर तुमची पिढी निश्चितपणे व्याधीमुक्त राहू शकेल आणि या आजारापासून तुम्हाला मुक्तता मिळू शकेल.
वैद्यकीय क्षेत्रात वळणाऱ्या मुलांसाठी आपण काय मार्गदर्शन कराल?
वैद्यकीय क्षेत्रात ज्यांना हे प्रगती करायची आहे त्यांनी प्रगती करा. आज जे सगळे लाईफस्टाईल डिसीज आहेत हे कसे होणार नाही यासाठी जास्तीत जास्त संशोधन करणं, पोस्ट ग्रॅज्युएशन करणं आणि हे करून आपण समाजाला त्या व्याधीपासून हे व्याधी होणारच नाहीत अशा पद्धतीने आपण मार्गदर्शन करणं आणि ते संशोधन करणं जास्त गरजेचं आहे.
जर कोणाला या रोगांपासून मुक्त व्हायचं असेल तर ते तुमच्याशी कसा संपर्क साधावे?
ज्यांना मधुमेह आहे किंवा हे लाईफस्टाईल डिसीज आहे त्यांच्यासाठी आमचं एक यूट्यूब चॅनल आहे, healthy life by doctor Thombare. या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जाऊन सगळे व्हिडिओ बघू शकता. सगळे व्हिडिओ आहेत ते एज्युकेशनचे व्हिडिओ आहेत, कशा पद्धतीने आहार पाहिजे, कशा पद्धतीने एक्सरसाइज केला पाहिजे, एक्सरसाइज व्हिडिओ आहेत, खानपानचे व्हिडिओ आहेत, सगळ्या पद्धतीचे व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ बघा. किंवा जर प्रत्यक्षात संपर्क करायचा असेल तर माझा नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर सेहेचाळीस तेहतीस पन्नास या नंबरवर मला तुम्ही संपर्क करू शकता आणि संपर्क करून तुम्ही कधी मला फोन करू शकता आणि माहिती घेऊ शकता. चॅनल पहा, त्याच्यावर तुम्हाला प्रॉपर माहिती मिळू शकेल.
छान डॉक्टर साहेब, आपण आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल आपले आभार. आपले वैद्यकीय क्षेत्रातील योगदान पूर्णपणे मोठे आहे, बहुमूल्य आहे आणि आपले सत्कर्म असेच आयुष्यभर सुरू राहू दे हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद. यामध्ये एकच सांगायचं आहे की तुमची नवीन पिढीने लोकांना विचारणं, डॉक्टरांना विचारणं, संपर्क करणं आणि आपलं नॉलेज वाढवणं आणि कशा पद्धतीने आपण स-, सदृढ जगता येईल हा विचार घेऊन तुमची नवीन पिढी जर सक्षम झाली तर भारत सक्षम होईल, देश सक्षम होईल आणि सगळ्याच गोष्टी आपल्याला चांगल्या मिळू शकतील. धन्यवाद.
धन्यवाद.